कधी आवडतंय काय मी तिचं. पूर्वा, अगं यान लवकर, उशीर झालाय. पिक्चर संपल्यावर जायचं का? आली.
हा. कशी दिसतीये मी?
भारी साडी घातली.
हा, तुम्ही घेऊन दिलेली आहे ना?
हा, हे आरशी आहे का याच्यावर?
<chuckles> आता तुम्हीच आणली ना, काय करताय?
बघतो ना, तोंड दिसत का?
नाही दिसणार, छोट्या आरशात.
<laughs> नाक दिसलं फक्त माझं.
हम्म.
<laughs>
<laughs> बरं, जायचं ना पिक्चरला?
बरं मी आहे ना, हे बघ, ऑनलाईन तिकीट बुक केलेत.
हा. केले?
आता किती वाजले? 11:30 वाजलेत बरं का.
हा.
12:30ला शो आहे.
अरे, एकच तास आहे.
मग काय करू, 15 मिनिटं जायला लागतील आपल्याला, 15-20 मिनिटं.
हा हा हा.
आधी आपण मस्तपैकी नाश्ता बिष्टा करू आणि किंवा हे पिऊ, कोल्ड कॉफी पिऊ.
हा हा. हा.
हा. हा.
ऐका ना, आणि आहे ना, आपण बसलो ना थिएटर मध्ये, मस्त पॉपकॉर्न वगैरे सगळं घेऊ बरं का, सँडविच वगैरे खायला.
बर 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 बर, सगळं घेऊ, तू टेन्शन नको घेऊ. हा, मस्त एन्जॉय करायचा.
हा, चालेल.
हम्म?
हा, चालेल.
हम्म. बाकी आता तू काही खाल्लं नाही ना?
काहीच नाही खाल्लं, मला लय भूक लागली.
हा
पहिलं आपण जेवू आणि मग जाऊ.
हा हा, जम.
हा, चालते.
लय भारी पिक्चर बरं का.
हा ना.
आणि कॉर्नरचं सीट घेतलंय मी, अंधारातलं कॉर्नर.
<chuckles> कॉर्नर.
<laughs> मस्त आहे.
अरे वा.
लईच गप्पा मारत बसले.
<chuckles>
ते आम्ही पिक्चर बघायला चाललोय.
हा.
पिक्चर बघायला चालले तुम्ही?
हा.
तुम्हाला यायचं का जाऊ बाई?
बर.
त्यांना कशाला, येडी का तू?
अच्छा.
नाही, मीच येणार नाही भाऊजी पिक्चर बघायला. मी कशाला पिक्चर बघायला?
नाही ते तसं नाही, काय झालंय ते आम्ही दोनच तिकीट बुक केले ना, आणि आता फुल झालंय.
हा, बाकीच्या खुर्च्यांवर बैल जनावर बिनवर बसलेले असतील म्हणून.
नाही नाही, माणसं असतात.
नाही नाही, बुक केलंय, बुक.
असं मला वाटलं जनावर जात असतील पिक्चर पाहायला.
हा. <chuckles>
अहो वहिनी, जागा नाही राहिल्या हो, फुल झालंय थिएटर.
हा हा. हाऊसफुल आहे ना पिक्चर.
आम्ही सगळे हाऊस करणार आहे. <laughs>
हा.
तुम्ही तेच करा आयुष्यात.
आज लय खुश वाटते मंडळी.
अयो, तुम्ही कुठे चालले?
हा.
नाही, कुठं नाही जायचं थोडं मीटिंग.
मामा, तुम्ही पण चालले का पिक्चरला?
नाही नाही.
पिक्चरला काय सगळ्याला घेते का रे तू?
नाही, आमची मीटिंग आहे ना बँकेची, तिकडे चालू.
नाही.
तुम्ही कुठे झाले?
हा हा.
पिक्चर बघायला.
पैसे आहे का देऊ?
हाय, देता का?
हा, फोन पे टाकून देतो.
बर बर बर.
चालन.
बरं, जेवण केलं का तुम्ही?
<chuckles>
नाही नाही.
मामा, त्यांच्याकडे असतील पैसे, त्यांना काही गरज नाही.
नाही, बाहेर जेवणार आहे.
नाही नाही.
नसले तर त्यांना काय खायला वाटलं तर.
वहिनी कमी आहेत, कमी आहेत थोडे.
जेवलं का नाही त्यांना वाढून दे.
हा हा.
नाही नाही, आम्ही ना हॉटेलला जेवणार आहे आता.
तुमच्या हाताला काही लागलंय का?
हॉटेलला जेवणार आहे. मेहंदी आहे, मेहंदी.
नाही, मामा म्हटलेत ना वाढून दे म्हटलं, मग जेव बी घातला असतं मी असं.
नाही.
नाही नाही, आम्ही ना हॉटेलला जेवणार आहे.
हा.
मस्त पनीर बिनीर खाऊ, कोल्ड कोल्ड कॉफी पिऊ.
हा. <chuckles> हा.
नाही, मस्त जाऊ, मस्त जाऊ, काय अडचण नाही.
पैसे टाका बरं का पण.
हो, तुम्ही हॉटेलमध्ये जेवले का?
हा, एक 2000 टाका, 2000.
तिथे आहे ना हॉटेलवाल्याचं आहे ना नंबर ते मला. तुम्हाला काय खायचं खा.
हा.
मामा, ह्यांनी बघा साडी घेतलेली कशी आहे?
आ, तुम्ही जा हॉटेलला आणि यांना पाठवतो माझ्या दोघांना.
कोणला?
ते ते जवारीचे बोडकं बिडकं गोळा करून घेतील.
हम्म.
मामा,
हा.
हम्म.
कधीतरी हिला पण म्हणत जावा ना, ज्वारीचं काम कर म्हणून.
काय? नाही, ते नाजूक खाते पुरीचे.
हम्म.
हा, ते आम्ही आमच्या आईच्या पोटातून निघतो ना, जनावरांसारखे हातपाय घेऊन बाहेर निघाले.
हम्म. तसं नाही सुनबाई, आता तो कसं आहे, तुला अनुभव आहे त्या कामाचा, शेती कामाचा.
मग आता केलंच ना तर अनुभव यायचा कधी?
हा.
नाही नाही, आज नाही, नंतर करू काम. आम्हाला पिक्चर बघायला जायचंय. हा?
हा.
काय असेल ते तुम्ही बघा काम बरं का.
चहा बी घेतला का नाही तर मग चहा?
नाही नाही नाही.
बाहेरच आता सगळं.
हा, कॉफी वगैरे पिऊ.
हा.
गाडी कोणती नाही मोठी ना?
हा.
हा, मोठी नेतो ना. चल येऊ का मग?
त्या
चल.
हा.
गाडीमध्ये बघा कुत्रे बित्रे असेल त्यांना मुतायला लावा. कसं आहे पेट्रोल डिझेलला परत पैसे आणखीन 2000 जास्त.
नाही नाही, पैसे पैसे आहे, पेट्रोल टाकेल.
डिझेल टाकलेलं आहे, फुल आहे ना. तुम्ही कालच गाडी नेलती ना?
हा, फुले फुले फुले.
फुल टाकी केली. चल आई, चल, शो संपला, पिक्चर बघ.
हा हा.
पिक्चर संपल्यावर जायचं का? चल तू.
चला चला.
एक जगात पहा. तो केलं का जेवण? तो कुठे गेला बाबुराव, कुठे गेला?
हा. मला काय माहिती, असतील कुठतरी.
त्याला सारखी झोप उठली, मग काय झोपतोय सारखं, झोप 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 झोप. त्याला बोल ना, आज कुठेतरी पडेल.
सकाळपासून शेतामध्ये काम करत होते.
काय काम करते, मोठ्या देवा लावलं काम कर, सारखा पडेलच आहे, जिडा पावा तिकडे पडेल.
काय रे भाकर ताराची मळ्यात बस लीडर लगेच मी तिकडेच वाट पाहते.
आता तुमचे लहान भाऊ भाऊजाई त्यांना खाऊ घालत होते मी.
मी मोटर चालू आहे ना, डीपी जळाली, मग वायरमॅनला फोन केला, मग तिने डीपी उतरवली, मग आता बरवायला पाठवली.
हा मग. मग मग तू इकडे काय आला?
भूक लागली, मग आता काय करतो?
आलेच रे भाकरी घेऊन.
मग तू वाट पाहिली म्हटलं तिने झाडाखाली झोपलो.
येणारच होते, आता तुला दमच नाही बा, खायच्या बाबतीत इतका हावळा झालाय तू.
वाजली किती पाय बरं तू.
नाही आता वाजले मग 1:30 वाजले म्हणा.
आईला तुम्ही बायला खायचंच काढते गाडचं परत टाळाला.
त्या बायकोला बी ते ज्ञान नाही का भूक लागली असं नवऱ्याला पटक्यान घेऊन जा म्हणून.
हा ती मग तिला असंच आहे. का मरला.
बरं पटापट जेवा.
हा.
आणि तू पाणी बरं तिला म्हणा ते जवळचे बुडक आहे ना, येचून घे, आपल्या तिला रोप टाकायची.
हा. आणि ते लहान आहे, कुठे गेले?
ते गेले शिंदरला पिते म्हणा, आम्हाला थोडं काम, पिक्चर पाहायला जायचंय.
पिक्चर?
हम्म.
अरे मग आता एकावर लाड त्यांचे.
अरे जाऊ दे आता, नवीन पोर आहे, आपण नाही लाड पुरवणार, कोण पुरवणार आहे?
2.5 वर्ष झाले लग्नाला, 2.5.
अरे पण आता त्या पुरीचं जाऊ दे, पण आता त्या पोराला काय कळत आहे का?
झाडायचं एवढं नाही आता, तूही माझा हाऊस केले का नाही?
हा
काय हौस केली आपण? कोणत्या पिक्चरला गेलो?
याला मी पहिलं अगं लग्नाच्या आधी मला पहिलं
थिएटरचे नाव तरी माहिती का? अहो ते लग्नाच्या अगोदरचं काय कामाचं मामा, आता काय आमचं लग्न आल्यापासून आम्ही घासूच राहिलो, नुसते कामच चालू आहे ना.
याला
कधी माहेरचं घर माहिती का मला?
याच्या करता मी सवती म्हैस घेतली होती, त्याला पहिलवान केला होता तो.
हा काय पैलवान केला? पैलवान करून काय हाऊस माऊस होत असती काय?
गंजिरावली मावाली भाऊ, असा पाजायचा असा जिरवायचा मावाली.
नाही पण मग जिरलं माहिती तू कामा.
हा हा.
हा.
सासरा हिंडतो कोट घालून गाव गाव, ती लहान आणली करून अवदसा, ती हिंडत नवरा सोबत पिक्चर बघायला जाय,
ए बाई सुन,
भाऊ
इकडे जाय तिकडे जाय.
मा सुनाला वाईट इकडे बोलू नको.
मग तुमच्या सोडून एवढे कड लागा तिला, लावा तिला दोन टाइमचा स्वयंपाक करायला.
भाऊ 101 रुपये दे,
हा
आता ते
दाढी करायला जायचे बाय.
नाही नाही, अहो तुम्हाला काय 100 रुपये देतील, 2000 रुपये लेकाला टाकायचे ना पिक्चर बघायला जायला.
नाही मी 100च घेतो मरू दे.
मी काय म्हणतो, आपला ना बिलेट पाण्याचा बॉक्स आणतो, 20-20 रुपयाला बॉक्स आहे, त्याच्यामध्ये पाणी निघाते 15-16.
हा म्हणजे तुमचं 2-4 महिन्याचं काम होऊन जाईल करा, लेकाला टाकायचे ना 2000 रुपये पिक्चर बघायला.
घरच्या घरी दाढी करी जायची, कुठे जातो गर्दी कुर्ती
अरे बाबा पण मी काय म्हणतोय, मला तेवढा वेळ तर पाहिजे ना इकडे घरी करायला,
काढायचं तिकडे रानातच घेऊन जायचे, पाणी लावायचं आणि आरसा घेऊन जायचं, चालू जायचं दाढी आपली तिकडे वावरत.
म्हणजे काम करतानाच.
हा त्याला किती 5 मिनिटं लागत, पाणी भर 10 मिनिटं लागत.
चला बघा काम.
म्हणजे बाबा इकडेच मारायचा बा तुला.
नाही नाही, काय मारायचं?
हा?
अरे तू त्या टायमाला दांगलामध्ये जर उतारला कपडे काढून ना, तर बापने असा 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 कॉलर वर टाईट करत.
चला शेतावरचे काम बाकी आहे.
तू जेवली का?
मला काय, मी अशीच मरायची एक दिवस. चला.
ए पुरी, मी काय म्हणतो, याला जेव घाल पोटभर, लवकर जा मळ्यामध्ये निघून. काम धंदे गोडच लागणार त्याला, निवा घरात डोके घालते, निवा घरात डोके घालते, मग त्याला झालंच काय? याला तिकडं पाणी भरायचं तर घरी चालल्या खा करता पार, तसे त्याला पार डखाळा पाडलाय. एवढ्यात मावाली मिटिंग हुकून जायची.
बाई, या सगळ्या गाठी ढिल्ल्या झाल्या कस काय? कायच करावं बाबा. नुसते काम काम काम, घरचं काम, बाहेरचं काम, हे डोकं चालत नाही आपल्याला. कसे झाड मोडायचे नाही, कुणी पाय दिला याच्यावर काय माहिती. एक ती एकटीनेच काम करत.
नको, असं छान वाटतंय.
आयुष्य खरंच माणसाचं कधी का कोणा कोणाचं लय सुखी राहतं. आयतं खायला भेटतं, सगळ्या गोष्टी आयत्या भेटतात, टेन्शन नाही, नवऱ्याला नाही, कशाचं नाही, काही नाही. चांगले चांगले कपडे घालायचे आणि बसायचे त्या मोबाईलच्या ह्याच्यामध्ये बोट घालत, सेल्फी काढा, हे काढा. तर आपलं नशीब आपला एकी का बैलावानी काम करत राहतो.
काय होतंय?
झालं का सेल्फी काढून?
नाही, तुम्ही मधी मधी येताय, थोडं साईडला हो बरं, मी काढतेय जरा फोटो.
अय, साईडला होय काय?
काय झालं?
तिकडे तू साईडला जायचं, मग फोटो काढायचे. काम करते मी.
मी का साईडला जाऊ? फोटो काढते मी, थोडस सरक ना, लय भारी येते इथं.
अगं पण मी का बर मला मला साईडला व्हायला लावती हा?
अहो, माझा फोन द्या ना.
माझा फोन द्या काय? काम करते ना मी, तर तुला कळत नाही का ग?
अहो पण मग थोडस इकडचं करा ना.
अगं पण ती शेतातलं काम आहे, ती काय अशा काय काम सोडून काम करत असतात काय जागा सोडून?
अहो पण मग मला फोटो पोस्ट करायचं होतं ना.
आयुष्यामध्ये मोबाईल, फोटो, सेल्फी, इंस्टाग्राम, ती स्वतःचा मेकअप, साड्या, पिक्चर बघणं, नवरा याच्या व्यतिरिक्त काहीतरी असेल ना तुझ्या?
नाही नाही, ह्याच्या व्यतिरिक्त काहीच नाहीये.
नाही ना? दोन टाइम खायला कसं आयतं भेटतं आपल्याला. कधीतरी ते पीठ भिजून बघायचं, भाजी चिरून बघायची, भाजी टाकून बघायची. सासरा एक सासरा काय आयुष्यभर पुरणार आहे काय तुला?
अहो पण आता तुम्ही करताच ना, मग मी का करू?
हा मी कामवालीच आहे, मला पगार भेटतो सगळ्यांकडून घरामध्ये खाऊ घालायचा.
अहो असं का तुम्ही?
मला कुठे जीव आहे? मला जीवच नाही. सकाळी 4ला उठायचं, गायांचं शेणकूर करायचा, 6 वाजेपर्यंत बाहेरची झाडझूड करायची, परत स्वयंपाक करायचा, आंघोळी पांघोळी करून तुम्हाला 8:30ला नाश्ता द्यायचा, परत तुम्हाला 11ला जेवण द्यायचं, भांडे घासायचे, घरं झाडायचे, परत शेतामध्ये यायचं, परत संध्याकाळी 4:30ला चालले घरी, घास कापा, परत गायांचा आवरा, गायांचे दूध काढा, परत स्वयंपाक करा, परत तुमच्या नरड्यामध्ये घाला, ते भांडे मीच घासन, आणखीन तुमच्या रूम मधले तुमच्या अंथरुण बी आम्हीच टाका, झोपायचं तुम्हाला राहतं. राणी सरकार येणार, खाऊन पिऊन मस्तपैकी कपडे बदलणार, नाईट गाऊन घालणार आणि परत झोपणार.
अहो पण तुम्हाला कळतं का काय? अहो आता बघा माझं नवीन नवीनच लग्न झालंय का नाही?
2.5 वर्ष झाले तेच ऐकलं, नवीन नवीनच लग्न झालं, नवीन नवीन. अहो कधी जुनी होणार आहे तू?
अहो माझं टाइम आहे जुनी व्हायला. अहो ते जाऊन द्या, तुम्हाला मी सांगू का जाऊ बाई, आज ना मी पिक्चर बघायला गेलतो का, इतकं भारी पिक्चर होता, तुम्हाला मी सांगतो लयच भारी.
हा ना, लईच भारी होता.
हा.
त्या पिक्चर मध्ये हिरोईन म्हणून काम करायला जायचं ना, घेतलं असतं ना त्यांनी तुला तिथं त्यांचे धुणं भांडे करायला.
काय सांग धुणं भांडी?
मग
ओ मी इतकी चांगली, मी काय धुणं भांडी करणार का?
हा, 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 हा. तुझा गैरसमज आहे, हा तुला चांगली आहे. मेकअप धुई एकदा, तेव्हा तुला कळन तू किती चांगली आहे म्हणून. एखाद दिवशी मातीमध्ये हात घालून काम करून बघ, तेव्हा कळतं किती चांगली आहे.
ओ आता ना तुम्ही लय बोलायला लागले बरं का.
काय लय बोलायला लागले?
हा.
कामात धंदे सोडून मला म्हणते बाजूला हे धरा तो डबडं, फेकला कुठेतरी विहिरीमध्ये नेऊन घाल.
हा ना, तुमचं किती वेळच ऐकतेय मी.
काय किती वेळच ऐकते? रिकाम बडबड नाही करायची फालतूची.
काय रिकामी बडबड केली मी?
काय रिकाम बडबड केली? इथे येऊन फोटो काढून राहिली. तुला घरी जागा नव्हती का मग? तुला घरीच बसायची का? थोबाडा समोर थोबाड घेऊन येत तुझं.
तुम्ही आता लय माझ्या डोक्यावर चढायला लागले बरं का.
काय डोक्यावर चढायला मी का तुझ्या घरचं खाते काय?
ओ माझ्या घरचं काढू नका, समजलं ना?
मग मग डोक्यावर चढायला लागलो काय?
तुम्हाला मी किती वेळचं सांगतेय,
आयतं मायतं खाऊन आम्हाला वरतून रुबाब करती.
मला माहितीये तुम्हाला ना मामा का जीव नाही लावत, या असली सुने ना म्हणून.
मग एक काम करते, मामाला बी घे आणि तो वेगळा निघ राहायला निघ. मामाला घेऊन जाय, तो नवरा घेऊन जाय.
हा तुमचं घर नाहीये, माझं पण घर आहे, मी राहणार इथं. आणि तुम्हाला काय हो,
मग तू तुझ्या सासऱ्याचं करायचं ना, मग कधी कधी करून बघायचं, नुसतं थोबाड तोंड नाही चालवायचं.
इतक्या वेळचं ऐकतेय मी, कधीपासून ऐकते, माझ्या डोक्यावर बसायला लागले तुम्ही.
ए, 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 अरे काय झालं?
डोक्यावर बस, काय डोक्यावर बसायला लागला?
काय झालं?
हा
काय झालं काय? अहो इथं आली सेल्फी काढत होती, मी मागे इथे गाठणी मारू लागले, झाडाखाली लोंबले, मला म्हणे बाजूला सरका ना म्हणे, तुम्हाला कळत नाही का?
बाहेर या, बाहेर या, त्या झाड मुडीत तुम्ही भांडणा भांडणात. हा.
मला म्हणे बाजूला म्हणा, म्हणे तुम्हाला कळत नाही का मी सेल्फी काढते? तुम्ही सांगा आता हिला सेल्फी काढायचं म्हणून शेतीचं काम सोडून देऊ का मी?
अहो वहिनी, एवढं कशाला आरडता तुम्ही? तुम्हाला हे बघा, काम करायचं असेल तर करा, नाही तर बसून राहा.
ए मुस्कट तोंड्या, मग तो बायकोला तुला सब सांगता येत नाही का? हा.
ती काय नसेल बोलली,
हा का टाकेल तावाल्या.
अहो मी काहीच नव्हते बोलले, यांनी माझं घरदार काढलं, माझं मेकअप काढलं म्हणून मी बोलले.
ती काय बोलली नाही.
मा बायकोच्या तोंडी लागायची सारखी ती.
हे बघा, कामाचा जीवावर येत असेल तर तुम्हाला करू नका, तसं बाबाला सांगा, नसल जमत तर.
हा. हम्म.
मग एक काम करायचं ना, कधीतरी हे चांगले कपडे काढायचे, असे कपडे घालायचे, शेतामध्ये काम करून बघायचं, कळतं ना किती कष्ट राहतात.
अहो मी खरंच काय नव्हते बोलली.
आपले भाऊ भाऊजाई आहे ना, त्यांच्या जीवावर बसून नाही खायचं.
हे आमचं फिरायचं वय आहे आता.
हा
हा.
हा फिरायचं, 2.5 वर्ष झाले लग्नाला, फिरायचंच वय.
अरे कामात ते टाकले इकडे चाव चाव चालली का
मामा बघा ना, अहो, मी काय नाही केलं तरी पण हे माझ्यासोबत असं का?
तू? काय ते सारखे पुढच्या मागं लागली तू?
काय पुरीच्या मागं लागते? अहो मामा, तुम्हाला कळायला पाहिजे, तुम्ही घरातले म्हातारे कोतारे, तुम्ही त्या गोष्टी तिला सांगितल्यावर ती कधी काम करायची हो? एक काम करा, 8 दिवस आहे ना मी माहेरी जाते, हिला घेऊन तुम्ही इथं 2 टाइम खाबी आणि काम बी करा.
नाही नाही, काय झालं काय झालं या सासऱ्याने तवाल्या डोक्यावर घेतली सून.
हा
हा हा
तू गेली मग आमची बाकी तुकड्याची काय सोय?
आहे नाही.
तिला येत नाही ना स्वयंपाक.
हा हा?
अहो शिकवा तिला, किती दिवस माझ्या जीवावर, उद्या जर मी मेली बिली अटॅक येऊन तर काय करणार आहे तुम्ही?
काय झालं माहितीये का, आम्ही पिक्चर बघायला गेलो ना, हे यांचं अशी तळपायची आग मस्तकाला गेली, हे जळत येत, त्यांना असं वाटतं आम्ही रानात काम करतो आणि हे फिरत येत.
तू ना आलाय की तुला पिक्चरला जायचं होतं ना, तुम्ही 2 तिकीट मग 4 का नाही बुक केले मग?
आम्ही काय केलं? अहो पण आता आम्हाला काय माहिती पिक्चर बघायला येतील म्हणून.
गेले ते चौघे आले ते पाहून एक दिवस.
अहो पण ते कधी चल पिक्चर बघतात, ते घरात पण कधी नाही टीव्ही बघत.
अहो मामा, आमचा पिक्चर बघायचा संबंधच नाही. भांडणाचं कारण एवढं, इथं बसली मी, इथं काम करत होते आणि मला म्हणून राहिले का बाजूला सरक ना म्हणे, माझ्या फोटो मध्ये तुम्ही येऊ राहिला म्हणून,
तांबटे बांधते ती. हा?
अहो मामा मग मी बोलले पण त्यांनी येऊन डायरेक्ट.
तिच्या ठाक्या का नाही टाक लागत ठाक्या? ती काम करते, तू तिला काम करून दे ना का?
आणि मला म्हणते बाजूला वई.
अहो मामा पण मी ना खरंच
आणि
तो तुला
तो
2.5 वर्ष झाले लग्नाला.
ये बाय, मी काय होत ऐक, आम्हाला राहायचं नाही आता, वाटू दे आमचं.
थांब, हा हा मोबाईल जमा करून घेतो. नाही नाही नाही, अरे नाही रे थांब,
हो
नाही नाही नकोच.
नाही नाही अबाय ठाकर अख्ख्याचे मोबाईल जमा करून घेतो.
हा काय? हा घे.
माझ्याकडे कुठे मोबाईल आहे मामा?
हा
अबाय हिचा केला तो हे केला, तुम्हाला मोबाईलच नका.
मला वाहिली दे.
अहो मामा मला फोन द्या ना, मला रील
हा तो आता तू
फोन नाही,
वगैरे करावं लागतं.
जेवत आहे.
तुला शेताचं काम करायला लागणार आता.
अहो सांगा ना, मला नाही करायचं.
हे बघ, मी बाबाच्या पुढे काय बोलू शकत नाही.
तुम्हाला शेतातलं काम करायला वाटलं कर, नाही
हे बघ
ये बघ,
तर तो बापरे घरी निघून जाय.
काय हो राहिलंय ते, ते काम करतात ना आपण फिरतोय.
महापौराला दुसरी बायको करीन मी.
मला वाहिली दे, मला राहायचं नाही, नाही अजिबात नाही राहायचं.
अरे थांबा बाबा वायलीवाले.
नाही नाही, वायली नको, वायली नको,
हा नकोच. हा
आम्हाला राहायचंच नाही एकत्र आता.
वायली कशाला?
दे वाहिली दे, तू जेवत आहे तोपर्यंत वाटू दे. हा
अरे तुला 100 रुपयाचे हिशेब येत नाही.
2.5 वर्ष झाले तिच्या लग्नाला.
हा माय
हा
मी आहे ना, बघून घेईन, बघून घेईन मी.
बाय पाय माय बाय हुशार आहे.
हा बघून घेईन.
हा
दादा लय बोल नको बाबाला,
नाही नाही नाही, ती
तू शांत बस जरा, बोल नको.
माग बोल नको, तुला सांगतो मी.
हा
दादाला बोलायचं नाही ना बाबाला. मग एक काम करायचं, बाबाला तुम्ही सांभाळा 6 महिने,
हा
हा हा
10 दिवस, 6 महिने 10 दिवस सांभाळा.
मी काय म्हणतो,
सांभाळतो, आम्ही सांभाळतो.
चला
माझ्या जेवाय ना त्यापर्यंत घर फुटून देणार नाही का वायली लिहून देणार नाही.
बरं, एक काम करा, सगळं तुम्हालाच ठेवा, आपण गावामध्ये भाड्याने घर घेऊ. चला
हा
कंच
बघू आपण, बघू बघू.
अहो कशाला? हे बघा, ऐक ऐक एक मिनिट,
मजुरी करू खातो वाटलं आम्ही.
हा मजुरी करून
नाही नाही.
ए तुला
खातो, असं पण आम्हाला काय भेटत?
हा दाढी करायला 100 रुपये द्यायला
हे बघ, तुला सांगतो मी, तुझ्यामुळं भांडणं राहिले, तुझ्यामुळं ते काम करते तर आपण फिरवतो, त्याच्यामुळे त्याला राग येतोय.
अहो खुशाल दाढी करायला जायचं, तुम्ही माझ्या नवऱ्याला म्हणता ब्लेडचं पान घेऊन ये.
इथून पुढे रानात काम करायस तू, बस झाला आता फिरणं.
हा
मला मारायला जायचं म्हटलं 100 रुपये भाड्याला द्या, अर्धा तिकीटाचे पैसे लागत नाही. भिकाऱ्यावानी 100 10-10 रुपयाचे नोटा देता तुम्ही आमच्या हातावर.
हा इकडे 2-2 हजार देतो काय
तुम्हाला खरं सांगू का? तुम्हाला खरं सांगू, चौघांना सांगतो, तुमच्या करता मी तिळ सासून परपंच केला आजपर्यंत.
काही नाही, आमच्यासाठी काही नाही केलं.
लोकांच्या तोंडा का पाहून दिलं नाही तुम्हाला. एवढी जागा जमीन मळा तळा सगळं सगळं घरदार बांधली.
हे अहो आता भांडण नका करू, मी तिला सांगितलंय तिला काम करायला लागेल आता.
आणि इकडून पुढे जर तुम्ही जा, तुम्ही भांडणं करा, माझ मी जीवाचं काय करून घेतो.
नाही नाही,
तुला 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 मी त्या किती बोल सांगतो मला 8 पेटी आणल्या का तो 8 पेटी?
बरं जातो बाबा, आज आणतो अंडर पॅन्ट आणतो.
हा तीच धुतो तीच घालतो माहिती का? हा
थांब,
काय पाहतो?
मला माप घेऊन दे ना.
काय हो मामा, तुम्ही डोक्यावर पडलेले का?
ए?
लेके ना तुमचा ह्याशी काय उद्योग घालता?
मग माप नको घ्यायला का अंडर पॅन्ट किती लांब
माप काय घ्यायचं? तुम्हाला जी अंडरपॅन्ट त्यांना ती येते.
हा?
तुमच्या मापाची आणा ना.
एकदम पागल धंदे आहे आपल्या घरामध्ये.
अगं बाय.
अहो मामा, लेक आहे तर तुमचा असे काय उद्योग घालता हो रिकामे काही पण?
बाय.
तुम्ही काय टेलर आहे का अंडरपॅन्ट शिवायला?
अरे त्याला आहे ना, त्या मागे पॅन्ट आणली ना, ती फिट झाली त्यांना 2 दिवसात ती पॅन्ट फाडली बसून बसून.
ओ सोडा दे, काही पण नका बडबड करू.
आता त्याला पट्टा आणतो पट्टा.
अहो, एक मिनिट, एक मिनिट थांबा, मी
अहो काही आणू नका तुम्ही, राहू द्या. काही तुमच्याकडनं काही होणार नाही कोणाकडून.
ऐ, तुला जमत की नाही रानात काम करायला, का तुला मी घटस्फोट देऊ?
हा मी नाही नाही, हा मी सांगते.
सांग पटक्यान.
हे बघा, मी आजपासून काम करल आणि तुम्हाला सुद्धा मदत करल. मी आजपासून फिरायला वगैरे जाणार नाही.
तुला सांगू का पूर्वा, तू लई मोठं काम करावं अशी अपेक्षाच नाही, पण थोडासा हातभार लाव, माझा पण जीव आहे. मी काय अशी 70-80 वर्षाची म्हातारी कोतारी नाही घरातले सगळं काम करायला.
अरे पुरी.
तुमच्या तर आमच्यात फक्त 4 वर्षाचा लग्नाचा फरक आहे. तुझ्या लग्नाला ऑलरेडी 2.5 वर्ष झालेले आहेत. तू किती
अरे पुरी.
आणि या बाय.
दिवस नवी नवरी नवी नवरी करून मिरणार आहे?
ते नवीन म्हणून सांगत नव्हते एवढे दिवस, पण तू समजून घ्यायला पाहिजे होतं.
जा बाय, तुला ती आईची माया देती. एखाद्या बाई ना तुला कामाबरोबर काम घेतलं असतं, स्वयंपाकाबरोबर स्वयंपाक, पाण्याबरोबर पाणी, धुण्याबरोबर धुणं, पण ती तुला वागून घेते ना.
जावा जावाच कसं असतंय मग.
होतंय थोडं मागं पुढं.
काम वाटत जाते काम.
कधी ते जावासारखं वागले नाही, बाकीच्या जावाचे रोज भांडणं येत. हा,
आणि तू पण तू लोक शहाणा हो जरा.
काय?
अहो अहो,
हा, तू बरोबर रे काम कर जरा मावाल्या.
हा, मी करतो काम.
हा.
जाऊ बाई, खरंच सॉरी, इथून पुढे नाही असं होणार.
मला काय सवय नाही काय.
तू फक्त घरचंच कर, बाहेर शेतातलं मी करून घेत.
हा, मी तुम्हाला मदत करेन, घरी पण करेन आणि बाहेर पण करेन.
जा चल.
रानात तुला नाही जमणार सुरुवातीला, तुला सवय नाहीये. तू घरातलं सगळं बघायचं, वहिनी सगळं रानातलं बघत्यात.
हा, सगळं बघायचं. हा.
जमल, मी सगळं स्वयंपाक वगैरे सगळं.
त्या दमून आल्या का रात्री तुला ताट रेडी पाहिजे जेवणाचं.
चाल.
हा, चहा सुद्धा लगेच कप दिला पाहिजे तू.
हा. हा, चालेल.
अन चला.
जाऊ चल.
धरे तुमचे तुमचे मोबाईल आणि मोबाईल कामामध्ये वापरायचे नाही आता.
हा, ते मोबाईल तू चल.
माझं आहे.
हा, राहू तुला.
चल.
चला चला,
चला चला, जेवण करायचं ना.
चल.
हा.
नंतर बांधा वहिनी या द्वाऱ्या.
मी येतो मोटर बंद करू.
चला.
हा.
हा चल.
मोटर बंद करून येतो.
येतो तुला अंडर पॅन्ट घेऊन, तू आंघोळ कर ना, अंडर पॅन्ट नाही तर.